नमस्कार मित्रांनो मित्रांनो शरद पवार ग्राम समृद्धी योजना म्हणजेच गाय गोठा योजना ही योजना राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची योजना आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकरी बांधवांकडे जे जनावरे आहेत त्या जनावरांना गोठा बांधण्यासाठी आर्थिक मदत केली जाते. ही आर्थिक मदत किती मिळते, त्यानंतर योजनेसाठी लागणारे महत्त्वाचे डॉक्युमेंट कोणते आहेत, अर्ज प्रक्रिया कशी आहे, योजनेची पात्रता काय आहे, याबाबतची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पुढे बघणार आहोत. त्यामुळे योजना सर्व व्यवस्थित समजून घ्या आणि योजनेचा लाभ घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गाय गोठा योजना काय आहे व्यवस्थित समजून घेऊया. योजना कशासाठी आहे? जनावरांसाठी सुरक्षित, स्वच्छ व मजबूत गोठा बांधण्यासाठी आर्थिक सहाय्य मिळावे म्हणून ही योजना महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली आहे. गाय गोठा योजना पात्रता काय आहे? अर्जदार महाराष्ट्रातील रहिवासी शेतकरी असावा. किमान दोन जनावरे गाय म्हैस शेतकरीकडे असणे आवश्यक आहे. स्वतःची जमीन किंवा गोठ्यासाठी जागा असावी. अर्जदार हा पशुपालक म्हणून नोंदणीकृत असावा आणि पूर्वी या योजनेचा लाभ घेतलेला नसावा. या योजनेसाठी ही पात्रता आहे. शरद पवार ग्राम समृद्धी गाय गोठा योजना आवश्यक कागदपत्राची यादी. नंबर एक आहे सात बारा उतारा, दोन आधार कार्ड, तीन नंबर आहे बँक पासबुक झेरॉक्स, त्यानंतर आहे उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, जनावरांची माहितीचा पुरावा, गोठा बांधण्यासाठी अंदाजपत्रक म्हणजेच प्रकल्प अहवाल आणि तुम्ही ज्या ठिकाणी हा गाय गोठा बांधणार आहात त्या ठिकाणी जी पी एस फोटो तुम्हाला या अर्जासोबत जोडायचा आहे. अतिरिक्त अनिवार्य कागदपत्र स्थानिक स्तरावरती हे कागदपत्र आवश्यक आहे. ग्रामपंचायत ठराव, सरपंच आणि ग्रामसेवक यांची सही असलेला मंजुरी ठराव, ग्रामपंचायतची अधिकृत शिफारस पत्र आणि पशुपालक प्रमाणपत्र. हे प्रमाणपत्र तुम्हाला स्थानिक पशुसंवर्धन कार्यालयाच्या माध्यमातून मिळणार आहे. या पशुपालक प्रमाणपत्रावरती जनावरांची संख्या आणि तुम्ही त्या जनावरांचे मालक आहात अशी नोंद त्या पशुपालक प्रमाणपत्रावर केलेली असती आणि ते तुम्हाला या योजनेसाठी मिळवणं आवश्यक आहे आणि हे कागद अनिवार्य आहे. आता या योजनेसाठी जे अनुदान दिले जातं ते अनुदान नियोजन रोजगार हमी विभागाच्या माध्यमातून दिले जाते. आता अनुदान किती मिळते तुम्ही आपल्या स्क्रीनवरती या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. जनावरांच्या संख्येनुसार अनुदान दिलं जात आहे.
दोन ते सहा जनावरं जर तुमच्याकडं असतील तर तुम्हाला सत्याहत्तर हजार एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये दिले जाणार आहेत. आणि बारापेक्षा जास्त जनावरं जर तुमच्याकडं असतील तर एक लाख चोपन्न हजार तीनशे शहात्तर रुपये इतके अनुदान तुम्हाला गोठा बांधण्यासाठी दिले जाणार आहे. आणि अठरापेक्षा जास्त जनावरे जर तुमच्याकडं असतील तर दोन लाख एकतीस हजार पाचशे चौसष्ट रुपये इतके अनुदान तुम्हाला गोठा बांधण्यासाठी या योजनेअंतर्गत दिले जाणार आहे. अर्ज प्रक्रिया. सर्व आवश्यक कागदपत्रांची फाईल तयार करा. सर्व कागदपत्रासह प्रस्ताव तयार करा आणि स्थानिक पंचायत समिती कार्यालयात हा अर्ज जमा करा. अर्ज जमा केल्यानंतर त्याची एक झेरॉक्सची प्रत स्वतःजवळ ठेवा. ही योजना सध्या ऑनलाईन पद्धतीनं सुरू नाही. ही योजना ऑफलाईन पद्धतीनं सुरू आहे. ही योजना सुरू आहे का? कृपया आपल्या स्थानिक पंचायत समिती कार्यालयात जाऊन प्रत्यक्ष चौकशी करा. मित्रांनो, अशा प्रकारे आपण गाय गोठा योजनेबाबत आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघितलेली आहे. शेवटी एक विनंती, ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती शेअर नक्की करा. तोपर्यंत थांबतो, धन्यवाद. पुन्हा एकदा भेटूया अशाच एक महत्त्वपूर्ण योजनेसंदर्भातील व्हिडिओमध्ये.